सुंदर अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात, सुंदर अशा सकाळमध्ये आणि सुंदर कामासोबत. सगळं सुंदर सुंदर म्हणते आणि सगळं सागर संगीत असं त्यावेळेस तरी मला वाटत होतं. म्हणलं चला, बरेच दिवस झालं ब्लॉग केला नाही, जो मोठा व्हिडिओ आहे तो केला नाही, पण आता रेग्युलर एखादा तरी व्हिडिओ टाकेल दिवसाचं असं म्हणते मी. तर बघू कुठपर्यंत होतं शक्य, कामच एवढे मागे लागलेत ना. तर नवीन असाल चॅनलवर तर मी आहे Priya Musale Mundhe आणि माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी हे जे काम हाती घेतलेलं आहे मनी प्लांटचं, माझ्या इथे बरेच असे आमच्याकडे 4-5 मनी प्लांट आहेत, 4-5 मनी प्लांटच्या कुंड्या आहेत. हे फक्त मी कुंडा तयार केलेला आहे फ्लोअर पॉटसारखा. तर याचा डिटेलमध्ये मागे एक व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये आहे. आणि दर 15 दिवसांनी मी याची निगा राखत असते. माझ्या चुकीमुळे तो खराब झाला असं म्हणायला हरकत नाही.
हे नाही.
पावसाळ्यामध्ये 2 दिवस वरती ठेवलं आणि त्याचे बरेचसे पानं सडून गेले, त्यांना अतिप्रमाणात पाणी झालं.
खालून फाटी आत.
नात्यांमध्ये पण तसंच आहे, जसं झाडांमध्ये अतिप्रमाणात पाणी जमत नाही तसं नात्यांमध्ये पण अतिप्रमाणात अतिशयोक्ती किंवा एखाद्याच्या मागे लागणे अजिबात जमत नाही.
एकच आला पाणी सकाळी सकाळी सावधान राहायचं.
त्यामुळे आपल्याला समोरचा गृहीत धरतो आणि आपल्याला त्या गोष्टीचा त्रास होतो.
ते चौकोनी भेटत नाही का? ते काय चौकोनी आणायचं एवढं चालायचं.
त्यामुळे अजिबात अतिप्रमाण कोणत्याच गोष्टीमध्ये नको. तर असो, आज सगळ्या मनी प्लांटचं काम हाती घेतलेलं होतं. ही जी बाजूला कुंडी दिसते हे दीदीच्या घरी मी राहत होते किरायाने तेव्हापासूनची आहे.
ते बघा पाणी
आता ती पूर्ण कुजली आहे, आता तिला टाकून द्यायची आहे आणि या नव्या कुंडीमध्ये
हेच इथं लावायचंय, हे बाजूला पाहिजे.
ते चांगलं होतं ते.
नाही, हे फार स्ट्रॉंग आहे.
ट्रान्सप्लांट करायचं आहे. आणि त्याच्यासाठी मला सर मदत करताय.
हे बघा ना, छान आहे.
त्याला आता फोड नाही कोणाचे, कापून काढ. आईच कापता येत. चल गेली. उचल उचल आता. हा, असं.
कुंडी आणा जो.
Very nice. सगळे कुंडीत आला ते बसते. टाक.
ही खूप जोमान.
आणि याचे फुलं बिलं टाकून दे मला पानं बिनं ह्याच्यात.
नाही नाही,
अरे त्याचं खत तयार होत असतं माझ्यापेक्षा.
त्याचे फुलं तयार येतील होतील येतील झेंडूचे. आता हे लय छान येते बरं, कारण हे झाड
कोणतं वाळू नाही टाकले का मातीत?
हा हे लय पहिले जुनं झाड आहे हे.
वाळू भुसभुशीत झाला असेल.
हा ही पण तरी पण एवढी भुसभुशीत आहे बघा ना हे.
हम्म.
हो का, मोकळी व्हायली, चिकट कुठे झाली माती.
हं, राहू दे, राहू दे. एखाद्या बुटी निघत.
या कामामध्येच दीदीचा फोन आला आणि भाजीवाल्या मावशी आल्यात म्हणून तिकडे गेले. कोथिंबीरच आहे नाही का मावशी?
हो, कोथिंबीरच आहे आता सगळेच आहे.
आणि हे तांदूळ कुंद्रा आणला होता.
नाही मा या भाजीत अशा निघू लागली.
हम्म.
मी भाजी तांदूळ कोण जातं तुमच्या नावाचं आणीन ना मग.
हम्म.
मिरची आहेत आणि टमाटे येते.
अद्रक टमाटर.
अद्रक, टमाटे, मिरची.
या आमच्याकडे भाजीवाल्या मावशी येतात आणि यांच्याकडूनच आम्ही भाजीपाला घेतो, दीदी आणि मी बराचसा. कारण बाहेरचा भाजीपाला आणल्याच्या नंतर बराच वेळेस वेस्ट जातो, टाकून देण्यात जातो, सडल्याला निघतो. पण यांच्याकडे भाजीपाल्याची क्वालिटी नंबर 1 असते. त्यांना पूर्ण भाजीपाल्याचं कळतं, कोणता चांगला कोणता वाईट. एक स्त्री असल्यामुळं त्या बिटातून आणतानाच खूप छान भाजीपाला आणतात आणि आदल्या दिवशी आपण जे काही सांगितलं ते दुसऱ्या दिवशी सगळं ताजं ताजं आणून देतात. त्याच्यामुळे आम्ही त्यांना <laughs> सोबतच आम्ही त्यांच्याकडचाच भाजीपाला घेतो आणि आल्याच्या नंतर त्या आम्हाला निवडू सुद्धा लागतात. हा एक प्लस पॉइंट आहे त्यांच्यासोबत त्यांच्याकडचा भाजीपाला घेण्याचा. त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे नेहमी भाजीपाला घेतो. तुम्हाला जर परभणीमध्ये ह्या कुठेही दिसत असतील ना तर त्यांच्याकडून नक्की भाजीपाला घ्या. खरंच खूप छान भाजीपाला आणि स्वस्त देतात, महाग अजिबात देत नाहीत, एवढं मात्र नक्की आहे बरं का. तर तेवढ्यात आम्ही दीदीनं चहा ठेवला होता आणि आम्ही दोघी जणी निवडत होतो. पालक होता त्या दिवशी, शेपू, कोथिंबीर, एवढं काही होतं. आणि दुसऱ्या दिवशी सांगितलं होतं त्यांना काय भाजीपाला आणायचा आहे तर.
तिला मग एक महिना राहिला
आणि तेवढ्यात दीदी चहा घेऊन आली.
40 रुपये पाव होतं, म्हणजे 30 रुपये पाव, 40 रुपये.
मग आम्ही घेतला चहाचा आस्वाद.
नाही, 40 बी येतं. त्या पोलीस स्टेशन पुढे बसतात ते एवढे महाग देतात ते लोक माळू.
आणि मग त्याचं कवा ऐकत आहे, सगळे बाजारातले लोक आजूबाजूचे उठून गेले की मग त्यांची बॅटरी लागते मग. हो, माळव्याची. हो, मग विकतात ते लोक. भर दाबून वळून धरतात, मग मागून येतात लोक संध्याकाळच्या टायमाला. मग खेड्याच्या लोकांचं संपत आहे, मग यायच्यावर उडी पडती.
फराळाचं बरं झालं का मावशी?
हो, छान झालं, खाल्लं नाही. ते चकल्या मस्त खुसखुस केल्या आता.
चांगलं अजून देते एका दिवशी थोड्या तुम्हाला खायला.
छान झालं. छान झालं.
दीदी आणि भाऊजी आज गावाला जाणार होते आणि आमचा प्लॅन ठरला होता लेकरांचा, म्हणजे की सिद्धी, मैथिली, अखिलेश आणि श्रेयश या सगळ्यांचा प्लॅन ठरला होता की आज संध्याकाळी आपल्याला चायनीज खायला बाहेर जायचंय. मग चला, लेकरांची फरमाईश पूर्ण केली. आज आम्ही जातोय बाहेर खाण्यासाठी चायनीज. लेकरांचा आनंद दिसतच असेल तुम्हाला, किती उड्या मारतोय आकू. श्रेयश ऑलरेडी पुढे गेलाय त्याच्या पप्पांसोबत, आता आम्ही जातोय मागून.
सीसीटीव्ही बंद का मला माहितच नाही.
चला, एक, दोन,
तीन, वन शिफ्ट, Three shift.
तुझ्या ह्याच्यावर जाऊ आपण. तीन. ए, फॅन बंद नाही केला?
दीदी, तिकडचं लाईट ते चालूच आहे, सगळं चालू.
माझ्या गाडीत चावी घे ना.
बाबा, किती वाजले? संपायचं तिकडे.
नाही संपत. अखिलेश, तू माझ्या याच्यावरची.
ओके, कौन मम्मा?
हा हा, मंचुरियन राईस आणि आणखीन एक पावभाजी.
अर्धा.
चला, खूप दिवसानं पेटपूजा अशी चायनीजची झाली. आता कधीतरी हे चालतंच आहे, करावंच लागते. मुलांनाही त्यांच्याही फरमाईश थोड्याफार पूर्ण कराव्याच लागतात. तर छान असं बरंचसं खाल्ल्याच्या नंतर आणि लवकरच खाल्लं होतं आम्ही, 7 साडेसातच वाजलेले आहेत, कारण लवकर पचायला ही मदत होते, त्यामुळे लवकर प्लॅन केला होता जाण्याचा. 7:30पर्यंत घरी आलोत. तर इथपर्यंत आलात, व्हिडिओ बघितलात तर त्याच्यासाठी धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.